किंवा भारतात असेल, सर्वजण काय बोलतात की काँग्रेस संपला, असं बोलतात की नाही बोलतात? तुमच्या निदर्शनात आलंय? मला ऐकण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, जरा मोठ्याने बोला ना तुम्ही. हा, म्हणजे बोलतात, ॲग्री करतात. पण तुम्हाला एक सांगतो मी, काँग्रेस पक्ष आहे, संघटना आहे आणि तिसरं म्हणजे काँग्रेस काय माहितीये कोणाला? माहितीये का काँग्रेस अजून काय आहे?
विचारधारा आहे.
येस, काँग्रेस हा विचार आहे. तो विचार कधी संपत नसतो. विचार कधी आहे ना संपत नसतो.
संपणार पण नाही.
उदाहरणार्थ मी तुम्हाला तेच सांगतोय. उदाहरण, एक मी छोटंसं उदाहरण देतोय. शिवछत्रपती महाराज जाऊन आज 350-400 वर्ष झालेली आहे, बरोबर? पण त्यांचं नाव म्हटलंय नाही. प्रत्येक पुस्तक असो, रिक्षा स्टँड असो आणि मी शेवटला येईल, प्रत्येक राजकीय पक्ष असो, त्यांचं नाव घेऊन सुरुवात होऊनच त्यांची मुहूर्तमेढ चालू होते. हे सर्वजण ॲग्री करतात तुम्ही लोक? मला ऐकायचा प्रॉब्लेम आहे, थोडं मोठ्याने बोला तुम्ही. ॲग्री करतात, बरोबर. तसंच काँग्रेस हा आपला आहे ना कधी न संपणारा विचार आहे. स्वातंत्र्यापूर्वापासून तो चालत आलेला आहे आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत काँग्रेस राहणार आहे. त्याच्यामुळे काय आहे, कोणी खचून जायचं नाही. ते म्हणतात ना, यश आलं तर हुरळून जाऊ नये आणि अपयश आलं तर खचून जायचं नाही. पण जेव्हा अशी सिच्युएशन येते तेव्हा माहिती आहे का आपल्याला काय करायचं आहे? कोणाला माहिती आहे का? नाही. तर त्या संदर्भात सोनलक्ष्मी मॅडमनी एक नवसंजीवनी देण्यासाठी आम्हाला इथे बोलवले आहे, ते पण तुमच्यासाठी. मग आपली प्रत्येकाची काय जबाबदारी आहे? मी बोलणार आणि तुमचं लक्ष मोबाईलवरती न जाता फक्त माझ्याकडेच असलं पाहिजे. असणार? मला कानाचा प्रॉब्लेम आहे, प्लीज विनंती आहे सर्वांना. हो फक्त बोला ना, हो. ऐकायला नाही आलं मला. सर्वांनी एक वाक्यातच बोला, हो. Yes, thank you. सर्वांनी सर्वांसाठी क्लॅप करा की इथे सर्वजण वेळेत आल्याबद्दल. सर्वांनी जोरदार क्लॅप करा. धन्यवाद. आपण 5 ते 6 प्रेझेंटेशन आपण घेणार आहोत. कोणाला कंटाळा येणार नाही याची मी दखल घेणार.
बघा मी काय बोलतो, कोणाला इथे कोणी असो, तो कॅमेरामॅन असतो, काय बघणार आहोत की महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत निवडणूक किंवा ग्रामपंचायत असतील, नगरपंचायत असतील, इतर सगळ्या निवडणुकीत असतील, की आपल्या शासकीय धोरणानुसार आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कसं आरक्षण दिलेलं आहे, जे नवीन तरतूद झालेली आहे त्याच्याबद्दल एक थोडंसं माहिती घेऊन घेऊया. सर्वांना पाठीमागे दिसतंय का? नसेल तर मला सांगा तसं. माहिती तुमच्यापर्यंत पण येणार आहे, याची मी दखल घेईल, प्रत्येकांच्या मोबाईलपर्यंत येईल. आपण फक्त हे वाचून घेऊ आणि लोकांना फक्त तुमच्या मनात ठेवून द्या की काय आहे की सरपंच पदाचे आरक्षण 5 वर्षासाठी लागू झालेलं आहे 13 जूनला 2025 पासून. ह्याच्यामध्ये काय आहे की काही टप्पे त्याच्यामध्ये दिलेले आहेत. थोडंसं वर घ्या, थोडंसं वर जाऊ द्या. येस, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की अनुसूचित जाती आहेत, SC असतील 36 पैकी त्यापैकी महिलांसाठी त्या दिलेल्या आहेत. थोडं थोडं वरती घ्या, थोडं वरती जाऊ द्या, फॉन्ट मोठा करा थोडा. हां, साईडला घ्या, राईटला घ्या. खुला वर्ग आहे त्यासाठी आपल्याला <clears throat> महिला 286 दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भटक्या विमुक्त जाती हा आराखडा असून त्याच्यामध्ये दिलेला आहे. महिलांना एकूण सरपंचापैकी 50% आरक्षण सर्व प्रवर्गामध्ये जे आपले आहे त्याच्यामध्ये लागू केलेलं आहे. हे काय शासनाने पत्र काढलेलं आहे, हे फक्त तुमच्या माहितीसाठी आहे, फक्त तुमच्या माहितीसाठी आहे. पक्ष असेल, मॅडम असतील, ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये हे देईल. थोडंसं वरती घ्या. सर्वत्र असेल की आपला कृती आराखडा काय आहे, की आपण कुठल्या गोष्टीवरती काम करायला पाहिजे आहे, या सगळ्या गोष्टी मी इथे नमूद केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काय आहे की ध्येय काय आहे की ग्राम विकासाची नवी पहाट, बरोबर. ज्या गोष्टीसाठी पक्ष बोलतात ना संपलेला असं लोक बोलत आहेत, पण आपल्याला काहीतरी रिव्हॅम्प करायचं आहे, काही गोष्टी नवीन आता सुरुवात करायची आहे. जुन्या ज्या गोष्टी घडल्या आहेत त्याच्यावरती भाष्य न करता आपल्याला नवीन काहीतरी गोष्टी करायच्या आहेत, स्वतःला इनिशिएटिव्ह घ्यायचे आहेत, ह्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. मग त्याच्यामध्ये काय आहेत, काही ज्या गोष्टी आधुनिक आहेत. आधुनिक म्हणजे काय आहेत, मी तुम्हाला सोशल मीडियाचंच उत्तर देईन. सोशल मीडिया काहींना वापरता येतो, काहींना नाही वापरता येत. वापरता येतो, खूप चांगल्या पद्धतीने वापरतात आणि काम करतात. पण त्याच्यामध्ये पण असं नाही आहे की काही त्याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाही आहे, तुम्ही इझिली वापरू शकता. त्याच्यामध्ये काय आहे, ग्रामविकासाची नवी पहाट, आधुनिक आणि आत्मनिर्भर गावाची निर्मिती करणे. मग आधुनिक आणि आत्मनिर्भर गाव म्हणजे काय आहे, हे एका दिवसात होऊ शकतं का? मला आवाज येत नाहीये तुमचा. एका दिवसात होऊ शकतं का?
2 दिवसात होऊ शकतं, एका आठवड्यात होऊ शकतं, एका महिन्यात होऊ शकतं नाही. आपण हा प्रवास सुरुवात करतो आहे. सर्व बोललो ना, इथे सर्वजण आले आहेत, त्यांच्या साक्षीने, त्यांच्या जबाबदारीने सर्वांनी आपण हातात हात पकडून हा प्रवास चालू करतो आहे. म्हणजे आपल्याला शून्यातून आपल्याला काही गोष्टी सुरुवात करायच्या आहेत. मग ह्याच्यामध्ये काय, ग्रामविकासाची नवीन पहाट, बरोबर. त्याच्यानंतर काय, सर्वांसाठी समानता. समाजामध्ये सर्वजण आपण आहोत. काँग्रेसची विचारधारा काय आहे की सर्वांना घेऊन चालणं, त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव करणार नाही. स्त्री पुरुष असतील, धर्मांमध्ये असेल, जातींमध्ये असेल, आपल्याला कुठलाही भेदभाव न करता जी काँग्रेसची विचारधारा आहे, गेले 80-90 वर्षापासूनची विचारधारा आहे, त्याला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. सर्वांमध्ये समाजाला, म्हणजे समाजाला प्रत्येक घटक हा मुख्य प्रवाहात आणायचा आहे. तो कसा आणायचा ते मी पुढे सांगणार आपल्याला. पुढे घ्या एक मिनिट, एक मिनिट, त्याच प्रेझेंटेशनमध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, पॉझिटिव्ह करायचं, बरोबर. मग शेतकऱ्यांनी आत्महत्या करत नाही, शेतकऱ्याच्या काही अडचणी आहेत, अडचणी आहेत, 100% आहेत. मग त्या अडचणींवरती आपण कसं मात करायची? तुमचे ग्रामपंचायत कार्यालय आहेत, तहसीलदार कार्यालय आहेत, इतर सगळ्या कार्यालय आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या योजनांची माहिती असते. छोट्या छोट्या गोष्टीवरती माहिती असते की शेतकऱ्यांसाठी कुठल्या योजना आहेत, काय योजना आहेत. त्या जर आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला त्याला चांगलं वाटेल की वाईट वाटेल? चांगलं वाटेल, बरोबर बरोबर. हे ॲग्री करतात ना तुम्ही जण, बरोबर. आपल्याला काय करायचंय, फक्त लोकांना त्यांच्याशी जोडून द्यायचंय, बरोबर. हे सोपं आहे की कठीण आहे? सोपं आहे, बरोबर. आपल्याला काय करायचं आहे, लोकांना जोडून द्यायचं आहे काही गोष्टी त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये काय येणार की संपूर्ण कर्जमाफी, जे काही गोष्टी बोलत ना कर्जमाफी कर्जमाफी, पण ह्याचा तुम्हाला अभ्यास आहे का? अभ्यास कमी आहे, बरोबर. ह्याची प्रत्येक माहिती ग्रामपंचायत का, मी ते मला तेच बोलते, ग्रामपंचायत कार्यालय असेल, तहसीलदार असेल, सगळी माहिती त्यांच्याकडे लिखित स्वरूपात मिळते. आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या गावात असेल तुम्ही जाऊन ती माहिती त्यांच्याकडनं आणून आपल्या गावातील शेतकरी बांधवांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. त्याच्यानंतर झालं ते पिकांना योग्य भाव, बरोबर. नंतर जलव्यवस्थापना. कोकणात नद्या आहेत, मला आवाजच येत नाही, नद्या आहेत, बरोबर, त्याचा वापर आपण करता आला पाहिजे, बरोबर. हे फक्त लोकांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. त्याच्यानंतर सौर कृषी पंप योजना, दिवसा वीज उपलब्ध होण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला सौर कृषी पंपासाठी मदत करणे.
सक्षमीकरण, महिला सक्षम कशी होऊ शकते, कोणी मला सांगेल का? ताई तुम्ही सांग, महिला सक्षम कशी होऊ शकते?
तिच्या हाताला रोजगार दिला किंवा काही एक म्हणजे तिच्या हाताला रोजगार दिला तर ती सक्षम होऊ शकते. आर्थिक स्वातंत्र्य जास्त महत्त्वाचं. ते मिळालं की मग ती तिचे विचार समाजामध्ये आणू शकते.
महिला नक्की सक्षम. रोजगार मिळाला तर होऊ शकतो.
ओके, ताईंनी मला सांगितलंय, ताईंनी मावशींनी मला सांगितलंय की रोजगार मिळाला तर हे तुम्ही ॲग्री करता की आपण काहीतरी गावातच व्यवसाय सुरुवात करू. तो भाग वेगळा आहे की पैसे कोण देणार, मला भांडवल कोण देणार, माझा व्यवसाय चालेल की नाही. पण आपण विचार, रुजवायला पैसे लागतायत नाही. या सरकारने लाडकी बहीण योजनेतून 1,500 रुपये दिलेले आहेत. मला त्याच्यावरती काही भाष्य नाही करायचं आहे. 1,500मध्ये घर चालतं का? नाही, बरोबर. पैसे देण्याऐवजी आपण काहीतरी रोजगाराच्या संधी किंवा व्यवसायाच्या संधी केल्या तर होऊ शकतो. मला आवाजच येत नाही तुमचा, मला असं वाटतंय मीच तुमच्याशी बोलतोय. आपलं जे हे सेशन आहे ना, आपलं इंटरॅक्टिव्ह सेशन आहे, 1-to-1 session आहे. मी तुमच्याशी प्रत्येकांशी बोलतो आहे. भले जरी मी एक असलो आणि तुम्ही 100 आहेत, मला सर्वांवरती माझी लक्ष आहे, म्हणून तुम्ही मला रिस्पॉन्स द्या. म्हणजे तुम्ही 2 बोलला तर मी 4 बोलू शकतो, तुम्ही जर 1 बोलला तर मी अर्ध होणार, बरोबर? हां, तर आपला विषय काय आहे की जर आपण महिला सक्षमीकरण करू शकतो. गावी गाय असते, मी छोटंसं उदाहरण देईन, गावी गाय आहे, बरोबर. तुम्ही दुधाचा व्यवसाय करू शकतात, करू शकतात. ही छोटी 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 गोष्टी आहेत हे आपल्याला आहेत ना. आणि ह्याच्यामध्ये काय आहे की शासनाकडे या सगळ्या गोष्टी आहेत, महिलांसाठी असतील, पुरुषांसाठी असतील, फक्त आपल्याला या योजना त्या लोकांपर्यंत, त्या गावांपर्यंत या सगळ्या गोष्टी आपल्याला पोचवायच्या आहेत. त्याच्यासाठी काय आहे, फक्त इच्छाशक्ती पाहिजे. काय पाहिजे? इच्छाशक्ती पाहिजे. याच्यासाठी काही पैसे नाही लागत असं मला तरी वाटतं. एक इच्छाशक्ती पाहिजे मनातून की आपल्याला काहीतरी करायचं आहे, मग सगळ्या गोष्टी आपोआप होत जातात. फक्त तुमची इच्छाशक्ती प्रबळ ठेवा असं माझं मन आहे. हा नियम युनिव्हर्सचा नियम आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट मागितली की मला ही गोष्ट बोलते ना, इच्छा तिथे मार्ग, ज्या आपल्याकडे मराठीमध्ये म्हणी बनवल्या आहेत ना, या कोणी बनवल्या मला माहीत नाही, पण त्या खरोखर तंतोतंत आहेत आपल्या आयुष्यासाठी. त्याच्यातून आपण बोध घेतला पाहिजे. तर माझं काय म्हणणं आहे, घरातली जी महिला आहे त्यांना जर आपण सक्षम केलं तर पूर्ण ते घर कव्हर होऊन जातं, बरोबर. तारलं त्या गोष्टीत मला जायचं नाहीये. पण त्यांनी काय केलं की घरातील महिलेला टार्गेट केलं. त्या महिलेने काय सांगितलं की माझा भाऊ मला पैसे देतोय 1,500, बरोबर? तिने तिच्या नवऱ्याला पण मारलं, तुम्ही पण त्यांना मत द्या, बरोबर? असं झालंय? झालंय? चला, काही ठिकाणी झालं नाहीये, पण त्यांनी काय केलं, महिलांना टार्गेट केलेलं आहे, बरोबर? की त्यांच्या डेव्हलपमेंट कसं होईल यावरती भर दिलेला आहे. आपल्याकडे पण ही संधी होती, आपल्याकडे पण संधी होती, पक्षाकडे होती, बरोबर? आपण कुठे कमी पडलो? आपण लोकांपर्यंत जाण्यामध्ये कमी पडलोय असं मला वाटतंय. तुम्ही ॲग्री करतायत? मला प्लीज बोला ना, मला आहे ना, तुम्ही बोलत नाहीये. सगळ्यांनी नाश्ता केलाय का? चहा तर मिळते, पण तुम्ही बोलतच नाहीये असं मला वाटतंय. हा, वस्त्र, आरोग्य, शिक्षण, हॉस्पिटल या माणसाच्या मूलभूत आपल्याला त्याच्यावरतीच लक्ष झालेलं आहे की शासनाने, म्हणजे देशातील शासन असेल किंवा महाराष्ट्रातील शासन असेल, त्यांनी काय केलेलं आहे की सरकारी अनुदानातून डिजिटल शाळा करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. काही गावांमध्ये सुरू पण झालेले आहेत. हे तुम्ही ॲग्री करता? मला आवाज येत नाहीये, बरोबर? फक्त काय करायचंय आपल्याला या संदर्भातली माहिती ग्रामपंचायत, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी रिपीट करणार. तुमच्या गावातली ग्रामपंचायत असेल, तहसील असेल, तिकडनं ही माहिती तुम्हाला मिळवायची आहे. ते तुम्हाला देतील नाही देतील, पण फक्त तुमची इच्छाशक्ती तुम्हाला कमी पडून द्यायची नाहीये. डिजिटल शाळा, आपल्या शाळेतील जिकडनं आपला पाया रचला गेला, बरोबर? आपण जे आहोत ते आपण शाळेमुळे आहोत. मी तरी असंच मानतो की आपली जी शाळा असेल, भले ती तुटलेली असेल, काही असेल, तिला भिंत नसेल, अशा गोष्टी आहेत, पण तिने आपल्याला एक जगण्याचा मार्ग दिला. ती शाळा आपण डिजिटल करू शकतो का? शिक्षण असेल, शाळेतल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण, कधी कधी काय होतं की काही काही प्रॉब्लेम्समुळे त्या विद्यार्थ्यांना शिक्षण होत नाही, तसेच ते वंचित राहतात शिक्षणापासून. तर अशा आपण मुलं आयडेंटिफाय करू शकतो, अशी मुलं आपण हे करू शकतो, त्यांच्या पालकांचं काउन्सिलिंग करू शकतो. ह्याच्यात तुम्हाला मी तेच बोलतोय, परत परत मी त्याच गोष्टी तुमच्यावरती बिंबवणार आहेत की त्या तुमच्या अत्यारीमध्ये आहेत, म्हणजे तुमच्या हातात आहेत. तुमच्या गोष्टी, ज्या गोष्टी हातात नाही आहेत त्या गोष्टीवर मी बोलणार पण नाही आहे. त्या गोष्टी पालकांना आपण आयडेंटिफाय करू शकतो, बरोबर? आपण एक मार्ग दाखवू शकतो त्यांना. त्याच्यानंतर आहे एक सुसज्ज दवाखाना, की आपला दवाखाना एक मुंबईमध्ये एक शासनाने कन्सेप्ट केलेला आहे की आपला दवाखाना, इथे ग्रामीण लेवलला पण असं काही आहे का? केंद्र असतात, बरोबर? या केंद्रामध्ये तुम्ही कधी व्हिजिट केलेली आहे का?
केंद्रामध्ये व्हिजिट केलेली आहे. हो, काहींनी केली असेल, काहींनी नाही केली असेल. त्या केंद्रामध्ये पण कधी काही गोष्टी प्रॉब्लेम्सच असतात. मी तुम्हाला पहिला प्रॉब्लेम्सच बोलेल, पण आपण एक सकारात्मक विचार करून त्या गोष्टी का अडचणीत आहेत त्याचा पाठपुरवठा कधी केला आहे का, की फक्त आपण अडचण नाही, तिथे अडचण असेल तिथे जायलाच नको. आपण काय करतो माहितीये, अडचण आहे तिकडनं आपण लांब पळतो. ही मानवी सायकोलॉजी आहे. अडचण आहे पण ती अडचण आहे ना, अडचण काही नसते, ती क्षुल्लक पद्धतीने तुमची अडचण संपुष्टात येऊ शकते असं माझं मत आहे. असं त्या ह्याच्यावरती मी काम करतो. आपण पण काय केलं पाहिजे, ती अडचण काय आहे, तिकडचे जे डॉक्टर असतील, तिकडची जी सेविका असतील, तिला काय वाटतं नक्की, तिच्या काय अडचणी आहेत हे समजून घेऊन जर आपण त्याच्यावरती काम केलं, एक सुरुवात तर करू. पहिल्या दिवशी नाही होणार, नाही म्हणणार, हे नाही होणार, पण एक तुम्हाला अंदाज तर येईल की इकडच्या अडचणी काय आहेत, त्या समस्यांवरती काम करायला लागू, जेणेकरून काय की लोकांच्या ना निदर्शनात तरी येईल की बाबा काहीतरी हा व्यक्ती करतोय आणि आपल्या समाजासाठीच करतो आहे. हे लोकांच्या निदर्शनास तुम्हाला आणून द्यायचं आहे. होणं नाही होणं तो भाग पुढचा राहिला, आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या गावातील आरोग्य, गावातील आरोग्याविषयी आपण थोडंसं विचारपूर्वक केलं पाहिजे की भरपूर काही गोष्टी असतात, स्वच्छ ग्राम असेल, विविध योजना असतील सरकारच्या ग्राम म्हणजे गावासाठी, की ती कशा आपण योजना आणू शकतो, त्याच्यावरती काम कसं करायला पाहिजे, या संदर्भात काही गोष्टी लिखित त्या ते तुम्हाला आपल्याला करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी. नेक्स्ट स्लाइड घ्या. त्याच्यानंतर येतात की पायाभूत सुविधा आणि रोजगार, पक्के रस्ते, घरोघरी नळ जोडणी, ग्रामरोजगार, ग्राम उद्योगांना प्रोत्साहन, या आपल्याकडे येणाऱ्या काळात खूप आव्हानं आहेत. ही आव्हानं आहेत आपल्याकडे, आव्हानं आहेत, ह्याच्यावर विचार केलाय हो की नाही? स्पष्ट बोला. हा, मी असंच बोलेल की 90% बोलतील की नाही केलेलं आहे. ओके, आपण ॲग्री करूया, पण येणाऱ्या काळात आजपासून आपल्याला नाही हा शब्दच नको आहे. काय नको आहे मला? मला आवाज येत नाहीये, आवाजच येत नाही मला. मला हा नाही हा शब्दच नको आहे. विचार करा, कृती करा, ती कृती पॉझिटिव्ह करा, त्याच्यावरती जी समोरच्याची रिॲक्शन येईल, होईल नाही ती आपल्या हातात नाही. मी तुम्हाला तेच म्हणतो आहे, समोरच्याची जी कृती आहे ती आपल्या हातात नाहीये. फक्त आपल्या हातात काय आहे? प्रयत्न आणि कृती.
प्रयत्न आणि कृती ही आपल्या हातात आहे, त्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे पॉझिटिव्हली, एक सकारात्मक विचार जाऊया. किती जणांनी ही एक म्हण ऐकली की किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसको मिलाने के लिए जुड़ी रहती है? कोणाला माहिती आहे? हात वरती करा ना. माहिती आहे ही गोष्ट? ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे? युवा असे किती आहेत युवा? मी पण आहेत. येस, हात वरती गेले सर्वांनी. येस, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे, सर्वांनीच हात वरती करा. मी सांगतो तुम्हाला का, सर्वांनीच हात वरती करा, सर्वांनी वरती करा. येस, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. मी का सांगतो, मी सर्वांना का हे केलं उभं केलं ते, बरोबर? राग नका म्हणून, पण विचाराने ते जवान आहे. ॲग्री करता? ॲग्री करता तुम्ही लोक? बरोबर. तुमचे हे विचार, जी तरुण पिढी बसलेली आहे त्यांना तो मार्ग दाखवायचा. म्हणजे मला काय म्हणायचंय, तुम्ही फक्त विचार करायचा आहे, तुमच्या गावातल्या तरुण पिढीला तुम्हाला कामाला लावायचं आहे, बरोबर? तुम्ही जे म्हणतात ना आमचा हा अनुभव आहे, आम्ही तसं केलं, ह्या गोष्टी केला, आता ते तुम्ही ह्यांच्या ज्या युवक आहेत त्यांना कृतीत आणायचं आहे. मी काय बोललोय, जास्त बोलायचं नाही, आता कृती करायची वेळ आलेली आहे. ॲग्री करतात तुम्ही? कृती करायची वेळ आलेली आहे. त्या युवा पिढीला काय वाटतं आहे त्यांचं जाणून घ्या. तसे जे टेक्नॉलॉजी फॅमिलियर ते काम करतात, ते सोशल मीडियावरती जास्त असतात, त्या गोष्टीचा फायदा आपण कशा पद्धतीने आपल्या ग्राम म्हणजे गावासाठी आपण करू शकतो ह्याच्यावरती विचारात घ्या. आजकालचे युवा खूप हुशार आहेत, खूप हुशार झालेत ते, म्हणजे ते विचारांनी आहेत ना युवा लोक चंद्रावर पोचतात. बघा मी काय बोलतो, ते विचाराने चंद्रावर पोचतात आणि नंतर आहे ना ते हा देखील विचार करतात की मी आता चंद्रावरती कसं जाऊ, नासामध्ये जाऊ का? बरोबर, आपल्याला चंद्रावरती जायचंय नाही, आपल्याला आपलं गाव, आपलं शहर, आपला तालुका ह्याच्यावरती काम करायचं आहे. ही फक्त मी काय म्हणतो, ही विचारांची लढाई आहे, ती विचारामध्ये आपण अस्तित्वात आणली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आता ही आपली स्ट्रॅटर्जी, आपली सिक्रेट आहे, तर त्यामुळे लाईव्ह आता शकील भाई बंद करतायत. जेवढा कार्यक्रम घ्यायचा होता सगळे कार्यकर्ते काँग्रेसकडे, कार्यकर्ते नाही, पदाधिकारी नाही, हे आज आपण टाळ्या.
आणि आता शकील भाई आता लाईव्ह बंद.
महिलेचा सामाजिक विकास झाला पाहिजे, तिला मानाचं स्थान दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तिचा आर्थिक विकास, त्या शैक्षणिक विकास, तिला तिच्या हाताला रोजगार असेल तर निश्चितपणाने महिला ही सक्षम होईल. त्यासाठी आपण सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीपासून वरच्या लेवलला प्रयत्न करून त्यांना सक्षम बनवायचं हे काम आपण घेणार आहोत. त्यानंतर त्यांच्या शिक्षण आणि आरोग्याविषयी जर का बोलायचं झालं तर आज महिला बऱ्याच क्षेत्रामध्ये पुढे आहेत, मात्र काँग्रेसच्या काळामध्ये झालेली हॉस्पिटल आज बंद झालेली आहेत आणि खाजगी हॉस्पिटलला त्या महिलांना जावं लागतं. त्या त्या ठिकाणी बऱ्याचशा महिलांचे सुविधा, आरोग्य सुविधा अभावी प्राण गेलेले आहेत हे आपल्याला माहिती आहे. म्हणून आपण आपल्या विभागामध्ये असलेल्या जे हॉस्पिटल्स आहेत, आरोग्य सुविधा आहेत, त्या आरोग्य सुविधांवरती लक्ष ठेवायला हवं. आपण महिन्यातून 2 महिन्यातून एकदा त्या हॉस्पिटलला भेट दिली पाहिजे, तिथे आपली ओळख झाली पाहिजे. हा काँग्रेसचा कार्यकर्ता आलाय. त्यामुळे डॉक्टर वगैरे जे आहेत ते डॉक्टरच्या
पवार सर, मी एक मिनिट आपल्याशी बोलू शकतो? सर, माझी विनंती आहे सर.
मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही कंटिन्यू करा, कारण तुम्ही जे देताय ते स्वीकारण्यासाठी अतिशय उत्तम आणि डोक्यावरती चांगला परिणाम करणार आहे. त्यामुळे तुम्ही बोलत राहा.
मी साहेबांचे धन्यवाद बोलतो. प्लीज साहेबांसाठी टाळ्या वाजवा. त्यांनी मला समजून घेतलंय. म्हणजे मागितलंय ना की तुम्हाला मी समजून घेतो, मला तुम्ही समजून घ्या. धन्यवाद साहेब.
तुम्ही बोलत राहा, आम्ही स्वीकारत जातो, ऐकत जातो, तुमची जाणण्याचा प्रयत्न करतो. युवकांची आणि युवतींची संख्या वाढून तुम्हीच यावं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
100%.
सगळ्यांना एक माहितीपत्रक असं प्रत्येक कार्यकर्त्याला मिळेल अशी व्यवस्था केली तर बरं होईल.
हो हो सर, मी सुरुवातीलाच बोललेलो आहे.
PDF वगैरे आपण सगळे यांच्याकडनं घेणारच आहोत, तर ते देतील. फक्त ते इकडे तिकडे व्हायरल होता कामा नये, त्यामुळे प्रिंट ज्यांना हवी असेल त्यांनी कृपया मला सांगा, कारण का त्यांचं गरगर गरगर फिरून भलते वापरते, म्हणजे ते आपल्या पुढची नजर रेषा आखतील. विषय लक्षात आला, आपल्या स्ट्रॅटर्जीच्या पलीकडचा आहे.
ओके, इकडे बघा सगळ्यांनी समोर.